कोपरगाव येवला नाका येथे भीषण अपघात. उसाच्या आडतीमुळे अपघात, पंचावन्न वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू. राहता येथून नगरसूलकडे जात असलेल्या दाम्पत्याचा कोपरगाव येथील येवला नाका परिसरात दुर्दैवी अपघात झाला आहे. ज्युपिटर दुचाकीवरून प्रवास करत असलेले रामकृष्ण महाले व संगीता महाले वय पंचावन्न वर्ष या दाम्पत्यावर कंटेनरने मागील चाक चढल्याने संगीता महाले यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर रामकृष्ण महाले गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोपरगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू केले आहे. हा भीषण अपघात गुरुवारी दुपारी सुमारे बारा वाजेच्या सुमारास घडला. नगरसूलकडे येत असताना हायवे लगत उभ्या असलेल्या उसाच्या आडतीमुळे हा अपघात झाला असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. त्या परिसरात उसाचे ट्रक आणि ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला अतिक्रमण करून उभे राहतात. यामुळे वारंवार अपघाताची शक्यता निर्माण होते अशी नागरिकांची भावना आहे. घटनास्थळी कोपरगाव शहर पोलीस आणि रुग्णवाहिका त्वरित दाखल झाली होती. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर बघ्यांची गर्दीही निर्माण झाली होती. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करत वाहतूक सुरळीत केली असून पुढील कारवाई सुरू केली आहे. दरम्यान पोलिसांनी उसाने भरलेला एक ट्रॅक्टर आणि एक ट्रक ताब्यात घेतला असून या संदर्भात चौकशी सुरू आहे. उसाच्या आडतीसाठी ठोस धोरण आखून अपघातांना आळा घालावा अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहे.
आता मनोरंजनाचा आनंद घ्या अमर्याद. फक्त एक रुपया भरा आणि आवडता मोबाईल घेऊन जा. Five G phone, Deeprem tower bus stand समोर, कोपरगाव. संपर्क त्र्याहत्तर शून्य चार छत्तीस दहा दहा.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.